दादा, खरं तर या गावाला आजपर्यंत अनेक दौरे झाले असतील, भाजपच्या माध्यमातून म्हणा किंवा काही अजून माध्यमातून. आज गावामध्ये मुक्काम आहे तुमचा, काय वाटतंय, काय प्रतिक्रिया?
गाव चलो अभियान भारतीय जनता पार्टीचं पक्षाच्या वतीनं आदरणीय देशाचे नेते, जगाचे नेते, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी modi यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे अभियान, गाव चलो अभियान, भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ता, नेते मंडळी सर्वजण प्रत्येक गावामध्ये एक दिवस मुक्काम करून 24 तास त्या गावामधल्या लोकांच्या गाठीभेटी असतील, तिथल्या अडचणी असतील, ह्या समजून त्याचं निराकरण करणे आणि त्या सोडवणे यासाठी हे अभियान राबवलं जातं आहे. आज मी भोसे गावामध्ये या ठिकाणी मुक्कामाला आहे. तर या निमित्तानं आत्ताच आजच्या दिवशी वाघमोडेवाडी, नागणेवाडी आणि आता अवताडेवाडी या सगळ्या इथल्या वाडीवरच्या सर्व ग्रामस्थांची भेटीगाठी झाल्या. तिथल्या अडचणी, तिथल्या ज्या ज्या अडचणी आहेत पाण्याच्या, रस्त्याच्या, विजेच्या, ह्या समस्या आहेत, ह्या ऐकून घेतल्या. बऱ्याचशा त्या ठिकाणी त्याच ठिकाणी निराकरण झाल्या आणि काही अडचणी निधी अभावी या येणाऱ्या निधीमधून निधी आल्यानंतर त्या अडचणी आपण दूर करू, अशा पद्धतीचं या योजना या निमित्तानं चालू आहेत. आणि नक्कीच या आजच्या गावभेटीच्या गाव चलो अभियान या अभियानाचं भोसे ग्रामस्थांनी मनापासून स्वागत केलं. लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, युवा वर्ग यामध्ये 100% सामील होतो आहे. यामुळं एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी नक्कीच जनता पाठीशी राहील या आजच्या ह्या अभियानाच्या निमित्तानं मला वाटतं.
आता जवळपास <clears throat> 11:30 वाजून गेलेत, लोक अजून तुम्हाला भेटतात, अनेक त्यांच्या अडीअडचणी सांगतात. खरं तर प्रामुख्याने इथला महत्त्वाचा प्रश्न काय आणि त्याला जोडून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुढील आता 1-2 महिन्यावरती उन्हाळा चालू होणार आहे आणि प्रामुख्याने हा दुष्काळ भाग आहे, कसं बघता त्याच्याकडे सगळ्यात?
आता सध्या पिण्याच्या पाण्याचं असेल, शेतीच्या पाण्याच्या अडचणी निर्माण होऊ लागलेल्या आहेत. बऱ्याच वर्षाचे जे आज एक एक दोन दोन पिढ्या गेल्या तरीसुद्धा काही रस्त्याच्या समस्या सुटल्या नाहीत, परंतु त्या रस्त्यावरती निधी टाकून काही रस्ते चालू आहेत, काही रस्ते टेंडरिंगमध्ये आहेत, तर काही रस्त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीचं काम या निमित्तानं आज होतं आहे आणि लोकांच्यामधून नक्कीच एक आशा आणि एक खात्री आहे की आता काहीतरी काम होऊ शकतं. तर इथल्या पाण्याच्या समस्या ह्या प्रामुख्याने जाणवतात. नक्कीच या समस्यासुद्धा भविष्यकाळात आम्ही सोडवू या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
असे मुक्काम दौरे अजून पुढे होतील का?
प्रत्येकाला एक एक गाव दिलेलं आहे मतदारसंघामध्ये, परंतु अशा पद्धतीचं खरं म्हणजे गावभेट या ज्या अशा अभियान आहे, हे अभियान नक्कीच चांगल्या पद्धतीचे आहेत, लोकांच्यातून मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा नक्कीच अशा अभियान आम्ही राबवू.